ए रहमत मिले रब से। ए प्यार मिला सबसे। ए भिया, ए प्यार मिला सबसे, यही दुआ रब से, रहमत मिले रब से। हाँ। ए खुश रहो जग से। ए भिया, भजन असो केरो छ। ए खुश रहो जग से, यही दुआ आपसे, ए अपने परिवारों से, सेवालाल जेठालाल, ईश्वर सिंह बामणालाल। हाँ, हाँ। ए खुश रहो जग से, ए यही दुआ आपसे, ए अपने परिवारों से, सेवालाल। ओ, हो, हो, हो। करताय सज्जनो, आपणे ये भजन मंडळी सामुती, आपणे ये मंडळी सामुती, आपण से पोळार निमतेती आणि माळकरीरे ये कार्यार निमतेती आपण से परिवारेन, आपण से आपणे भजन मंडळी सामू सेन शुभेच्छा छ, सेन आशीर्वाद छ। करताणी आपणो परिवार आपणे सुखेर माई रेणु करताणी असो ई जीवन कमी छ आणि जीवनेर माई आपण काई कर्या, कुण काई कर्या, अतरा सोच रकाडताणी सज्जनो, आपणेन याडी बाप, ई बाप आज छोडन चलेगो आणि छोडन जायेर बादेम आज बेटा, बोडी, बेटी, जमाई असे सुने छ, नाती पोत से आज परिवारेर माई अजून दुन सुरो सुरो छ। जागे बेसन रेतो मनक्या, पण अवता आपणे चार वाते केतो। कोनी काई? आज आपणे 3, 3.5 वर्ष पूर्वी आपणे येच ठिकाणे पर कार्यक्रम यो, जना फुफी रेत भजनेर माई, आज म वो भजनेर माई दिटो तो आज माळकरी खुर्ची बेसताणी, आज हानु दोय हात जोडताणी, आज वो भजन सांभळरो छ। पण आज 3, 3.5 वर्ष पूर्वी आज आपण वर मूर्ती मुंड्याग आज दिसारे कोनी। कारण याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी। करताणी एक भजन केरो छ।
याडी बापेर, याडी बापेरो पेलोच मूळ पाया, दिने जन्म, दिनो जन्म ओरोच गुण गाया। याडी बापेरो पेलोच मूळ पाया, दिने जन्म। आओ, याडी बापेरो पेलोच मूळ पाया, दिने जन्म, दिने ओरोच गुण गाया। कोनी काई? ओर मूळ पाया छ करताणी आपणेन याडी बाप तमेव माता पिता तमेव, ये आपणे याडी बाप दुनिया बताय करताणी आपणेन। हा, हमार भतीजो। हा, हमार भतीजो विजय देवदास पवार, हमार भतीजे सामुती ए फुफार आत्मान त्रिकाल शांती मळणो आणि सुरुवात होते। हा, वर नामेती भजन सुरुवात केदे करताणी आपणेन 21 रुपया पारितोषिक आय छ, धन्यवाद छ। चालू विषय सुरुवात छ। याडी बापेरो पेलोच मूळ पाया, दिने जन्म। हा, हा, हा। ए, खांदे प वटायो बाप हिंडो गलो गली भिया, हिंडो गलो गलिया। ए, मिठी डाक लागी तारी बाळारी बोली भिया, बाळारी बोलिया। माता पितारी भरी निराळी छाया, दिने जन्म। आओ, करताणी याडी बापेर मूळ पाया छ करताणी। कोनी काई? पण आवाज मिक्स। करण भजन कच। खांदे प वटायो बाप हिंडो गलो गली हो। मिठी डाक लागी बाळा तारी र बोलिया। कोनी काई? ई जना ई माळकरी ओ भिकून आज खांदे प वटायो। जना ओन जो कोणी ओन माथे बसारो, ओन नव्य जो कोण रमती रमाडो, ओन कुस्ती रमाडो, ओन वागेरो रमा शिकायो, वन संसार परपंचेर शिकायो, वन खेतीवाडीर शिकायो, आणि आचे कार्य कर बाबा, आणि वन मार्गदर्शन देगो। काय को माळकरीनु भिकून, बेटा केती लढाई मारेस मत।
देख, देख।
बेटा खोटो कती बोलेस मत।
बोलेस मत।
बेटा केरी पिसा बुडायस मत।
वा, वा, वा।
कोनी काई? ये आची आची। आणि परपंचेर माई, तार संसारेर माई, तार घरीवारेर माई, तू अगदी खुशन हसन रेतो जो।
रेतो।
असो असो वन मार्गदर्शन दिनो। करन भजन को, याडी बापेरो पेलो छ मूळ पाया। ए, याडी बापेरो पेलो छ मूळ पाया दिने जन्म। ए, रात दन काम कर बाप घाम गाळो, भिया बाप घाम गाळो। ए, मने माही दुःख किदो केनी कोनी कळो रा, केनी कोनी कळो। निरंकारी चले गो बापू राम राया। याडी बापेरो पेलो छ मूळ पाया। वा ढोलकी। आओ। भजन को गजू। रात दन काम कर बाप घाम गाळो।
वा, वा, वा।
बेटा सारू, बाल बच्चा सारू, नाती पोते सारू।
देख, देख। वा, वा।
बाप पगेन बूट कोनी वापरो।
वा।
फाटके कपडा पेरो।
देख, देख।
सुईती चार चार वेळेस वो एकी जागे सिडो।
हवा।
ऊपर थिकड़ी लगायो।
लगायो रे।
पण बाल बच्चा मुंडा कनाई भी दुःख कोनी वतायो।
कोनी वतायो।
ओर पगेन, ओर आत्मान काई दुःख वच।
ते वरोन मालम।
हाय जे आज भी बाल बच्चा छ नी जाणता।
वर बापेन कळच।
तोनी भी कळच मारा।
हवा।
तोन जर जाणता है तोनी कळच, म जर जाणता है तो मनी कळच।
मागणी केतो तो हानू का केव करीत कर।
कोनी काई?
हा।
हाय सेन कळच।
वा, वा।
पण समजन ल जना।
देख, देख।
समजन न ले परवन काई छेनी।
छेनी।
पच काय कचू?
देख।
आगे चले पीछे फिले।
हवा।
कोनी काई?
वा।
हो गई बारोबार।
बारोबार।
कोनी काई? पछी आगे चले पीछे चले गए। अरे चिली ले गई, बिल्ली ले गई।
हो गई बारोबार।
हो गई बारोबार। पछी आपलो बारो बाटेम छ। करन भजन को, याडी बापेरो पेलो छ मूळ पा। माता पितारो पेलो छ मूळ पाया दिने जन्म। एन आवाज रे। एन आवाज दे। ए याडी दूध पराई, ए याडी तोन दूध नव नाडी रो भिया नव नाडी रो रे। ए उपकार फिटेनी बाप याडी रो भिया बाप याडी रो रे। ऋण फिटेनी तोन तरी रे दया। याडी बापेरो पेलो। हाव, करताणी ई याडी बापेर उपकार फिटेवाळो छेनी, उंदूर ऋण फिटेवाळो छेनी। आपण जतराई काई याडी बापे पर आपणे पो काई विये, आणि आपण कतराई जर उंदूर उपकार कर्या।
याडी बापेर ऋण फिटेनी शेत, पण बेट बेटा वसे रेन चावछ नी।
फिटेनी, कोनी का जू? तम आचे छो करन याडी बापेर सेवा कराचा। कोनी का? पछ ऊ बाल बच्चान जर भांडतो वे, बेटा जर बापेन भांडतो वे, तो वस जोड छेनी।
महाराज लोकूनच काय वाच महाराज?
महाराज लोकूर घरेम चालच घोळी है। हवा। कोनी काई? तो सज्जनो, तो मनक्यार एक जीवन जसो रप्यार नाही छ रप्या।
देख, देख।
अन रप्या असो छ। एकरती भारत छ आणि एकरती पैसा छ, म्हणजे काटा छ एकरती। आणि एकरती ऊपर भारतेर म्हणजे आपलो कसो, म्हणजे आपण वागेरो किंवा देशेरो नकाशा छ। जेन पट काचा आपण। कोनी काई? પછી ई जीवन वसो छ। एक आत्मा छ आणि एक कुडी छ। પછી आत्मा आणि कुडीर माहिती आपणेन आत्मा चलेगो की आपण कुडी जागे पर रेगी। पछ हालेनी, बोलेनी, चालेनी।
चालेनी।
પછી एक कुडीन आपण काय कराचा, वर विल्हेवाट लगा दाचा।
वा, वा, वा।
करताणी वो जीवनेर आधारे पर असो एक भजन कच।
चालेल।
करण भजन कच। ए सात सात जन्मेरो जीवन साथी रो, ए छोड चलेगो पाती अधोगती रो, अधोगती रो। ए छोड चलेगो पाती अधोगती रो, अधोगती रो। ए सात जन्मेरो। ए छोड चलेगो पाती अधोगती रो। हा। ए जातो छेडारी राम रामी कर गो दयाळू। ए लोक तारो नाम गाय अद्वैत मयाळू। बोल प्रेमेरो वजी नातेरो। वा जोडी। ए, सात जलमेरो। ए, छोड चले गो पति अधोगतीरो। वा रे वा। ओ, करताय सज्जनो, मनी भजन डबल डबल कहा गायर छ। ई रातेने भजन बोले आपण। तरी पण हमेन ये भजनेर हमेन का केर छ? कारण ये भजन रूपेती हमारे भिकू भियानो
संदेश रा।
कोनी काई? कारण ये माहिती अतरा इग्नेम छु। आणि वो इग्ने माहिती असो कार्य करच। आज महाराजन बलावच। आज भोजन दच। ई धन्य छ। नाहीतर आज वर अतरा डुंगर बाप तो चलेगो। पण आज छोरा घरेर माई बेमार छ। आज छोरी घरेर माई पडी छ। आज सोने सरीको नोकरी वाळो छोरा आज वरे मुंडाग चलेगो। ये वातेरो आपणेन, ये वातेन दुःख छ। आज मार मासान वो मास्तर मार घर 2 मिनिट सुद्धा थांबे कोनी, कारण वो व्यथामच हमार चलेगे, कारण वो वाते वातेमच वो चलेगे, पण चहा कोनी के लागो। आणि आबाल मेघान माहित मास्तरेर फोन आयो, वोच भिकूर जमाईर वाते काढतो रोये लागो। ई नारदेर जागा छ, आपण खोटो विषय छेनी। रोये लागो, रोये लागो। करण भजन केव मारो, काई को, आणि भजन वो मास्तरेन बी के लागो। सात जलमेरो। गोपति आदो गतिरो, आदो गतिरो। ए जातू, ए जातू छेडारी राम रामी कर गो दयाळू। ए लोक तारो नाम गाए आचो बेत मायाळू। बोला परमेरो, वजी नातेरो, थोडं चले। ए, सारी जगेम वजाळो वेरो मन काय अंधारो। हाई छोरी केरी छ। कडवा साम ध्यान रखाडो। ए सारी जगेम वजाळो वेरो मन काय अंधारो। ए डुंगर दडिया सारी बळच मन का दिसारो। सपनो अधुरो। बोल परमेरो, ए थोडे चले गो हो, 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 हो। करताणी ये भजने सारू हमारो भाई जेमा खीरा पवार, एंदूर सामू सुद्धा हमार भजनेन 11 रुपया आवच, वसे जोर साथो साथ। हा, वसोज हमारो भाई मेघनाथ फुलसिंग पवार हमारे भाई सामुती सुद्धा।
हा, हा।
ओर सामू सुद्धा 21 रुपये पारितोषिक, धन्यवाद। हा। करताणी भजन कच आपण, काई छोरीर आत्मा काई छ, काई कच डुंगर दडिया सारी बळच, पण हा?
देखच।
आत्मा बळच कोण कोण देखच?
रे राम।
कोनी काई? असो वरे माई, असो वर करे मार, वर अंगा कुडीन अंगार छ, अंगार छ। करन भजन को, काई को? ए सारी जगेम वजाळ वेरो मन काय अंधारो। ए डुंगर दडिया सारी बळगो मन का पिसारो। सपनो अधुरो रेगो बाई रो। ए नवे नवे तो कपडा पेर गामेन जातो तो। जना। ए हिंड परान ओटो आयो मीठो रा बोलो तो। बोल साहेबेरो मीठो लागरो। ए सात जन्मेरो। ए नवे नवे तो कपडा पेर गामेन जातो तो। ए हिंड परान ओटो आयो मीठो रा बोलो तो। बोल साहेबेरो मारे बाई रो।
ओ, हो, हो, हो। अतरा पश्चाताप वियो, वो छोरीन अतरा पश्चाताप वियो। आणि अब वो ढावलेर माई, अब बेसताणी एक वात केलाग। ओ, वो गीतेर माईती केलाग छोरी। काई गे, आपण भजन रूपेती समजावा। ए काई करू रे राजवाडेन गादी सुनी लाग। ए काई करू राजवाडेन गादी सुनी लाग। ए माडी हवेली बांधन काढो सुनो मन लाग। ए सुनो लाग रो जीवन उदारो। ए सात जन्मेरो। ए छोडन चले गो पति आदो गतीरो। ओ, हो, हो, हो। करताणी सज्जनो, मनक्या आय वाळो छ, जाय वाळो छ, पण जायन तो से जायचा, पण वो रावणार एक सपनो येतो, एक सपनो। आणि सपनो पूर्ण असे चार वाते तो मन माहित छ बा, बाकी मन माहित छे। पण वो माहिती एक वात के दूचू मा। रावणेर एक असो सपनो र की बापेर आंग बेटा न मरीचा। बापेर आंग बेटा न मरीचा।
बेटा न मरीचा।
वा। पण ई वोर सपनो अधुरे रेगो। आणि ई वाते आज आपण घडरीच, ई वाते वेरीच। करताणी सज्जनो, मनक्यार माई जीव छ, मनक्यार माई राजहंस छ, वत्ताणी आपणे जत्ताणी छ वत्ताणी आपण एकमेकासी आचो रेताणी आपण जगेर माई आपणो नाम कीर्ती आपण करेन चले जावा। जसो माळकरी पुप्पा आज पंढरीर वारी पगेती किदो, काय पंढरपुरेन गो आणि बरेच दने कंती म्हणजे ओरो नामच या ठिकाणे पर दरगावणेम कळ जनाती माळकरी छे।
वा, वा, वा।
कोनी काई? ओरो नामच माळकरी वेगो।
माळकरी, वा।
वो तो वसो काहीतरी नाम आपण एक रूप करा आणि आपण वसे चले जा। कारण शेवटेर बारकासो एक भजन बोलूचू आणि मार भजनेर म रजा लूचू। पच आयवाळ से पावणे मंडळी ये भजन बोले करताणी, कारण साधू संत के, जब लग दम है तब लग हम है। वा। अरे जत्ताणी मनक्यार जीवडार माई जीव छ, वत्ताणी मनक्यारो शरीर छ।
वा, वा।
आणि एकला राजहंस वडगो तो आपले जीवन कुडी काई कामी आवा छे।
खोका छ।
ई ठालो छ। करण भजन को। वा। ए जाते ताणी दम रे, वते ताणी हम भिया। ए जाते ताणी दम रे, वते ताणी हम।
करताणी मनक्यार खरो जीवन थोडा छ। जब लग दम है तो तब लग हम है। जत्ताई जत्ताई जीव छ वत्ताणी आपण छा। करताणी हमारो मित्र संजय लखुसिंग राठोड, तंटा मुक्ति अध्यक्ष, हमारे मित्र, हा, तंटा मुक्ति अध्यक्ष, कारण माळकरीर फोटोन, हा, माळकरीर पोतो, एर सामुती सुद्धा 51 रुपया छ। हा, माळकरीर पोतो म्हणजे कोणसो मोठो नानक्या? कोनी काय? करताणी एंदूर सामुती हमार भजनी मंडळ पारितोषिक, धन्यवाद। ए जाते ताणी दामारे, ओते ताणी हम भिया। जागे मा पामणो आयो छोरे तम भिया। ए जागे मा पामणो आयो छोरे तम। करताणी ए जीवनार काई छेनी करताणी हमार भजनी मंडळीन प्रल्हाद भिकू राठोड, इंदूर सामुती हमेन 21 रुपया आवच। वर नंतर हमारो मित्र विठ्ठल काशीराम जाधव, येरे सामुती सुद्धा तळमळेती हमेन खरे माहिती हमेन असोर मनेन खुश करताणी हमार भजनी मंडळीन 21 रुपया दिनोच। करताणी ई जीवनेरो जत
वर घणो विचार छ।
वर विचार छ बोलेर काय?
रातेन बगर लाईटेर तांडरो चाल।
हा, आणि बोलावचू खरोच, पण काय काय वात्या वचू। करण भजन को, ए जाते ताणी दाम रे, ओते ताणी हम भिया। ए जाते ताणी दाम रे, ओते ताणी।
वा, वा। ए, राम रसेरो घडा भरालो रे तम भिया। राम रसेरो घडा भरालो रे तम। वा, वा। ओ, हो, हो, हो। करताणी हमारे भजने सारू हमारो भाऊजी बळीराम अमरू राठोड इंदूर काकान सुख शांती मळणो करताणी हमारे जिलकरी जोडीन 21 रुपयार पारितोषिक आयच। धन्यवाद, धन्यवाद। करताणी राम रसेरो घडा भरा लीधो तम भिया। राम रसेरो घडा भरा लीधो तम। ए, जगेमा पामणो आयो रे तम भिया। ए, जगे माई पामणो आयो रे तम। कठीण राम रस पियो रे रस पियेन। ए कठीण राम रस पियो रे रस। राम पीगो, लक्ष्मण पीगो। ए कठीण राम रस पियो रे रस। सेवा पीगो, चेतार पीगो। ए कठीण राम रस पियो रे रस। दासी सोरसिंग रसेन पीगो। ए कठीण राम रस पियो रे रस। ओ सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान।